कशा आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आता करडीच्या हळूहळू सीझन सुरू होते. आपण करूया करडी ची भाजी. बघा, स्वच्छ निवडून करून घेतली. आपल्याला फक्त याचे काय करायचे, असं कट कट करायचे नाही चाकूनी, असे हाताने करायची. पहिलं तर असं अजिबात कट करीत नाही, तसेच पानं घ्यायचे, उकळायचे आणि भाजी करायची. हे अशी करून घ्यायची आपली, थोडी लांब लांब होत नाही, अशी करून घ्यायची. निवडून करून आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. धुवून पाणी उकळायला ठेवले, आपण उकळत्या पाण्यात टाकून खाली वर करून घ्यायची. आता हे अशी करून तर यासाठी साहित्य बघू. यासाठी साहित्य लसण, मीठ, मिरची आणि शेंगदाणे एवढं, आणि फोडणीसाठी जिरे मोहरी. आपल्या पाण्याला उकळी आली, आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. माती बिती असती, स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे कचकच खडा बिडा आपल्या ह्याच्यात जात नाही पोटात, त्याच्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे खालीवर करून घेऊ आपण शिजवून. ते भाजी उकळती तोपर्यंत आपण मिरची बारीक करून घेऊ. मिरची आपल्या हिशोबाने टाकायची, आपल्या जिथपर्यंत तिखट लागते तिथपर्यंत. शेंगदाणे, थोडंसं मीठ, दोन तीन पाकळ्या लसणाच्या. हे कुट्टा मुद्दाम टाकला नाही, कारण याच्यात जाडसर आबडधोबड टाकले आणि शेंगदाणे ते चव छान लागते भाजीची. कुट्टा टाकायची आणि चिकट होती आणि चव चांगली लागत नाही. असं जाडसर कूट असं जाडसर कूट टाकायचं म्हणजे भाजी चांगली लागते. आपली भाजी आता ही जास्त नाही शिजवायची आणि भाजी लवकर शिजत नाही, कारण हे भाजीत याच्या अंग पण एक तेलकटपणा असतो ना, त्याच्यामुळं लवकर शिजत नाही. तर ही आपली भाजी शिजली, पण आता गॅस बंद करू आणि काढून घेऊ. आता याच्यात आपण थंड पाणी टाकून भाजी चांगली पिळून घ्यायची आपल्याला. पहिले लोक करडी करडीच्या तेलाशिवाय भाजी करत नव्हते. करडीचं तेल, घाण्याचं तेल, पुन्हा घरी आरड घ्यायची, घरी आरड घेऊन करडीचं तेल तयार करायचे, ते तेल भारी.
हे पाण्यातून चांगली थंड पाणी टाकून पिळून घेतली. ते आपल्याला आपण याला मिरची टाकू. आपण याला तिखट मीठ कुट्टा लावून घेऊ याला. आता खालीच याच्यातच असं मिक्स करायचं, कारण वर इतके केले व्यवस्थित मिक्स होत नाही. आपण असंच करून मिक्स घेऊ. चला आपली आता तिखट मीठ व्यवस्थित याला लागून झाले. आता आपण फोडणी करू याला. आपलं तेल गरम झाले, आपण मोहरी टाकून घेऊ, लसूण टाकू. अशी भाजी ही जेवताना कच्ची पण खा खाते तर छान लागते. कच्ची कच्ची खाल्लेली चांगली. काही थंडीचे दिवस ऑइली शरीराला चांगली, मुद्दाम कच्ची खाते अशी. रानात काम करणारे तर जेवायला दुपारी बसले की त्यांच्या ताटात हमखास असती भाजी. तोंडी लावायला सीझन आलं, भाजी आली की ताटात भाजी आलीच. म्हणजे भाजी चांगली परतून घेऊ आता. आपली भाजी चांगली परतून झाली, आता आपण सर्व करू. चला किचन आईची मधली करडीची भाजी तयार झाली. अशी करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा
आणि आपल्या किचन आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भाजी भाग ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर चवदार लागते, अशी करून पहा.